श्वास फाउंडेशनचा सातवा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. पाड्या वस्तीवरील गोरगरिबांना श्वास फाउंडेशनतर्फे आरोग्य सेवा पुरवली जातात. यासह अनेक समाज उपयोगी उपक्रम राबविले जातात. श्वास फाउंडेशनचा सातवा वर्धापन दिन नुकताच खुटवड नगर, नाशिक येथे पार पडला. यावेळी महिला आणि पुरुष यांच्या आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विनायकराव गोविलकर, सुप्रसिद्ध अर्थतज्ज्ञ विश्वासजी पाठक, स्वतंत्र संचालक, MSCB holding company मर्यादित, मुंबई, संजीव भोळे, मुख्य अभियंता, महापारेषण, नाशिक यांच्यासह संतोष बाळकृष्ण ढोकरे, खजिनदार, विठ्ठल नगर महादेव मंदिर सेवा संस्थान, कामटवाडे शिवार, नाशिक यांच्यासह श्वास फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीप पेशकर, कार्यकारी अधिकारी सौ अश्विनी पेशकर, सचिव मकरंद वाघ, सौ सीमा वाघ कोषाध्यक्ष व श्वास फाउंडेशनचे सर्व सदस्यांसह शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, श्वासगणिक आनंद देणारी माणसं म्हणजेच श्वास फाउंडेशनला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वर्धापन दिनाच्या महाआरोग्य शिबिरासाठी नामको हॉस्पिटल, श्री गुरुजी रुग्णालय, नाशिक महानगरपालिका आणि अंकुर हॉस्पिटल यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले.
आज श्वास फाउंडेशन या संस्थेचा सातवा वर्धापन दिन होता. त्याचे अध्यक्ष माननीय प्रदीपजी पेशकर आहेत. त्यांच्या सर्व कार्यक्रमाची आत्ताच मी रूपरेखा आणि एकंदरीत त्यांचा प्रवास बघितला. अतिशय थक्क करणारा असा प्रवास आहे. 30,000पेक्षा जास्त त्यांनी जनतेपर्यंत आपले कार्य नेलेलं आहे. मी त्यांच्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
श्वास फाउंडेशनच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त आजच्या या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचा योग आला आणि श्वास फाउंडेशनचं काम ऐकून बघून खूप समाधान वाटलं. आरोग्य क्षेत्रामध्ये श्वास फाउंडेशन करत असलेलं काम हे जनसामान्यांच्या खूप उपयोगी आहे. जवळपास 70,000 आयुष्यमान भारत कार्ड त्यांनी वितरित केली आहे आणि वॅक्सिनेशन करून अनेक महिलांना त्याचा लाभ मिळवून दिलेला आहे. अशा कामाला समाजाचा पाठिंबा मिळणं, आर्थिक मदत मिळणं, कार्यकर्त्यांनी त्यात सहभागी होणं आवश्यक आहे असं वाटतं. मी श्वास फाउंडेशनला खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव संतोष डोकरे.
श्वास फाउंडेशनच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त आमच्या विठ्ठलनगर परिसरातील सर्व नागरिक आमंत्रण दिलेल्या कार्यक्रमस्थळी सिद्धी हॉलला वेळेत सगळेजण जमा झाले. अतिशय स्तुत्य उपक्रम श्री प्रदीपजी पेशकर सर, अध्यक्ष साहेब श्वास फाउंडेशन व मकरंदजी बाग सचिव साहेब या दोघांच्या स्तुत्य उपक्रमातून अतिशय चांगलं काम या श्वास फाउंडेशनचं चालू आहे आणि त्यासाठी आम्ही कधीही त्या दोघांसाठी कुठल्याही कामासाठी तत्पर राहू याची ग्वाही देतो आणि त्यांना पुढील कामासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी अश्विनी प्रदीप पेशकार, श्वास फाउंडेशनची कार्यकारी अधिकारी. आज श्वास फाउंडेशनचा सातवा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त आपण आज गर्भाशयाच्या कॅन्सरचा आणि ब्रेस्ट कॅन्सरचं टेस्टिंगचं अभियान, महाआरोग्य शिबिर राबवलेलं आहे. त्यात नुसतंच कॅन्सरचं टेस्टिंग नसून स्त्रियांसंदर्भात अनेक ज्या आजार आहेत त्या संदर्भातलं त्यातलं टेस्टिंग आणि तपासणी आणि अनुभवी सगळ्या स्त्रीरोग तज्ज्ञ आलेल्या आहेत. त्यांच्या सल्ल्यानुसार इथे आज हजारो महिलांचं टेस्टिंग झालेलं आहे आणि या सगळ्या महिलांना मी धन्यवाद देत आहे की त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन जे कॅन्सरबद्दल गैरसमज आहेत ते दूर करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज श्वास फाउंडेशनच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरासाठी परिसरातील भरपूर महिलांनी उपस्थित राहून या योजनेचा लाभ घेतला आणि आम्ही वेळोवेळी हे श्वास फाउंडेशनच्या माध्यमातून हे आरोग्य शिबिर आयोजित करत असतो आणि प्रत्येक वेळी आम्हाला भरभरून असा प्रतिसाद महिलांना मिळत असतो. 9 ते 14 वर्ष वयोगटातील मुलींना ज्यावेळी आम्ही सर्वायकल कॅन्सरची लस दिली, त्यावेळी त्या मुलींच्या माता आहे त्यांची खूप अपेक्षा होती की आमच्यासाठी पण तुम्ही काहीतरी कॅन्सरचा तुम्ही कॅम्प वगैरे राबवला पाहिजे. त्यामुळेच आजच्या या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही हे नियोजन करून आणि महाआरोग्य शिबिर आयोजित करून आणि सगळ्या महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला. त्याबद्दल मी उपस्थित सगळ्या महिलांचं मनापासून आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी स्वरूपा राजेश मालपुरे. श्वास फाउंडेशन म्हणजे श्वासागणिक आनंद देणारी माणसं. खरंच श्वास हा किती महत्त्वाचा आहे आपल्या आयुष्यात. उदाहरणार्थ आपल्या आरोग्यासाठी होणारे अनेक प्रश्न आहेत. त्यामध्ये प्रदीप पेशकर, मकरंद वाघ, त्यानंतर सीमाताई हे तिघंजणं आणि त्यांचा संपूर्ण परिवार ह्यासाठी श्वास फाउंडेशनसाठी भरघोस कार्य करतो. त्याच्यामध्ये आरोग्य शिबिर हे महत्त्वाचं त्यांनी त्याला स्थान दिलेलं आहे. त्याचं कारण असं की आजकाल स्त्रियांचे वाढणारे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्रियांचे वाढणारे आजार, त्याच्यामध्ये गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, त्याच्यानंतर वेगवेगळे BP झाला, त्याच्यानंतर शुगर झाली, असे अनेक रोग आहेत. तर आज त्यांचा श्वास फाउंडेशनचा सातवा वर्धापन दिन आहे. 7 वर्षात त्यांनी दरवर्षी हे आरोग्यदायी शिबिर ते दरवर्षी भरवत असतात आणि त्यांचं नेहमी अटल सेवा योजना, त्यानंतर वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या आरोग्याविषयीचे शिबिरं ते दरवर्षी घेत असतात. त्यानंतर हा जो भाग आहे आमचा खुटवड नगर, ह्या भागात त्याची खूप गरज असते. हा जो सिद्धी बँक्वेट हॉल आहे, त्याचं पण आम्ही आभार मानतो की त्यांनी हा हॉल आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिला. त्याचप्रमाणे श्वास फाउंडेशनचं पण आम्ही खूप आभार मानतो की ते दरवर्षी आणि दरवेळेस महिलांसाठी भरघोस कार्य करत असतात. मी त्यांची आभारी आहे.
नमस्कार. आज श्वास फाउंडेशनच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त हे जे काही कॅम्प आयोजित केला आहे, तो खरं तर अतिशय उत्तम आहे. कारण काय होतं की महिला आपल्या आजारपणाकडे नेहमी दुर्लक्ष करतात आणि ह्या दोन्ही बाबी, मॅमोग्राफी म्हणा, पॅप्समियर म्हणा आणि सर्वायकल कॅन्सरचं व्हॅक्सिन, या महिलांच्या आणि मुलींच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आणि उपयुक्त अशी गोष्ट आहे आणि याकडे दुर्लक्ष होतं. या कॅम्पमध्ये आज जी गर्दी बघतो आहे, आज आमच्या सगळ्या डॉक्टर महिला इथे तपासायला आलेल्या आहेत. मला असं वाटतं या विभागातील सगळ्या महिलांना, त्यांच्या मुलींना या कॅम्पचा निश्चितच फायदा होईल. कारण काय की कॅन्सरचं प्रमाण वाढतं आहे आणि लोक त्याकडे दुर्लक्ष करताय. ह्युमन पॅपिलोमा व्हायरसचं प्रमाण पण वाढत आहे. त्याच्यामुळे HPV vaccine इथे देण्यात येत आहे, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं म्हणजे पॅप्समियर. महिलांच्या अंगावर पांढरं पाणी जातं, त्या दुर्लक्ष करतात, आता कशाला सांगू, कधी लाजेपायी, कधी पैशाच्या अभावापायी, आणि हे सगळं इथे मोफत होतं आहे. तर प्रदीप पेशकर, अश्विनी पेशकर, मकरंद वाघ, मिसेस वाघ या सगळ्यांचं मी अभिनंदन करते आणि आभार व्यक्त करते की त्यांनी विभागातील महिलांसाठी इतकी चांगली सुविधा उपलब्ध करून दिली. मी अजून एक आवाहनसुद्धा करते की जास्तीत जास्त लोकांनी संध्याकाळपर्यंत या शिबिराचा लाभ घ्यावा. आमच्यासारखे डॉक्टर इथे तपासतात आहे. या तपासण्यांना बाहेर पाठवायचं म्हणजे त्या लोकांना पैसे लागतात आणि एवढे पैसे प्रत्येक सामान्य व्यक्ती खर्च करू शकत नाही. तेव्हा या शिबिरामध्ये येऊन या काय फ्री ऑफ कॉस्ट कॅम्पचा फायदा सगळ्यांनी घ्यावा. आणि आता मला असं वाटतं 15च मिनटं झाले तपासून, पण 20च्या वर पेशंट आत्ता झालेले आहेत आणि बाहेर गर्दी आहे. गोष्ट आहे. Thanks to Pradeepji Peshkar and Ashwini वाहिनी. धन्यवाद. मी डॉक्टर मंजुषा दराडे, दराडे हॉस्पिटलमध्ये मी गायनेकोलॉजिस्ट आहे आणि इथे आज मी ही सेवा देते आहे. धन्यवाद.
माझं नाव राणी ताठे. मी श्वास फाउंडेशनमध्ये काम करत आहे. तर त्यांनी आज आहे ना महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर ठेवलेले आहे. त्याच्यासाठी लेडीजमध्ये काय काय प्रॉब्लेम राहतात, त्यांचं योग्य निदान कसं करायचं, त्याची माहिती त्यांनी व्यवस्थितपणे सांगितली. त्याबद्दल मी प्रदीप पेशकर सर, मकरंद वाघ सर आणि सीमा वाघ यांचे आभार मानते.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.